मित्रांनो, Ptya Creator चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण pasta बनवणार आहोत. तर पास्तासाठी आपण काय काय गोष्टी लागणार ते सगळ्यात पहिले बघूया. तर सगळ्यात पहिले pasta उकडलेला आहे, आपण बघू शकता. या पद्धतीने उकडून घ्या, तुम्हाला जी डिझाईन पाहिजे त्या पद्धतीने घेऊ शकता. तर pasta असा उकडून घ्यायचा तुम्हाला. त्यानंतर बाकीच्या गोष्टी ज्या काय लागणार आहेत, pasta मसाला आहे, दुसरा आपण फ्लेवर भेटतात त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, आम्ही घेतलेला आहे. आणि कांदा कापलेला आहे, बघू शकता, कांदा, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो. तर या पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टी तयार करून ठेवा आणि मग आपण आता पुढे जाऊया, बघूया कशा पद्धतीने करतोय. आणि पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम मस्त होते. तर चला बघूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आता आपण तेल टाकूया. जर तुम्ही जिम बिम जात असाल तर तेल कमी टाका. तर आपल्या कांद्याच्या हिशोबाने तेल आपण टाकूया, तरी पण जास्त तेल नाहीच टाकूया. 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. आता आपण गॅस चालू करूया. तर आता मस्त तेल तापतोय. तर मित्रांनो, आता आपण सगळ्यात पहिले लसूण टाकायचं आहे. लसूण टाकून झाला का मिरची टाकायची आहे, बघू शकता इथे मिरची पूर्ण टाकून घ्या, चांगली परतवायची आहे. मित्रांनो, आता आपण टाकूया, ते झालेलं आहे. तर आपण आता कांदा टाकूया. कांदा बारीक कापा म्हणजे चांगला व्यवस्थित मिक्स होईल. परतवायचं तुम्हाला व्यवस्थित. व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा, बघू शकता थोडासा ब्राऊन होईपर्यंत, अजून थोडा ब्राऊन होऊन देऊया, व्यवस्थित चांगला शिजवून. नंतर आपण याच्यामध्ये हळद वगैरे टाकूया, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता बघू शकता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता आपण त्यात टाकूया टोमॅटो, जो आपण कट केलेला मगाशी टोमॅटो टाकलेला आहे. तो चांगला परतून घेऊया टोमॅटोला. टोमॅटो आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, नाहीतर तो पूर्ण मेल्ट होऊन जाईल, मिक्स होऊन जाईल. तर आपल्याला थोडासा कच्चाच ठेवायचा, जेणेकरून तो खाताना आपल्याला चव ती वेगळी लागते, त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो. त्यासाठी आपण हा जो टोमॅटो आहे तो थोडा आपण फुल गॅसवरती आपण परतवणार आहोत. जस्ट परतवायचा आहे आणि बाकी इन्ग्रेडियंट आपण जे काय आपण वापरणार ते टाकणार आहोत.
तर मित्रांनो आता बघितलं असेल बघा, चांगला टोमॅटो आपण नॉर्मली परतवलेला आहे आपण, कांदा पण चांगला शिजलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण टाकूया याच्यामध्ये हळद टाकायची. हळद टाकलेली आहे. थोडासा नॉर्मल हिंग, जास्त नाही टाकायचा हिंग, आता वासेल. चांगला परतवायचा. हिंगाचा पण एक वेगळा फ्लेवर आहे, त्यामुळे आपण हिंग टाकतो. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया मीठ. मीठ आताच टाकूया, जेणेकरून आता जर मीठ टाकला, चवीनुसार तुम्ही मीठ टाका, तर तो व्यवस्थित जे आपण pasta टाकणार आहोत ते व्यवस्थित त्याला लागतं मीठ, त्यामुळे आपण आता मीठ टाकलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो आता चांगलं हळद हिंग टाकलं तर चांगलं परतवलेलं आहे. आता आपण घरातला मसाला आहे, तुमच्या घरात जो तुम्ही वापरता तो तुम्ही जरासा टाकू शकता. साधारण चवीनुसार टाका, तुम्हाला जेवढा तिखट पाहिजे. मी माझ्या हिशोबाने टाकतोय, तुम्हाला तेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता. तर मी हा नॉर्मल टाकलेला आहे, बघू शकता त्याच्याने चांगली तिखट पण चव येते. आणि त्या जागी तुम्ही मिरची पावडर सुद्धा टाकू शकता, पण आपण घरातला मसाला वापरलाय, कारण का त्यात सगळ्या गोष्टी गरम मसाला वगैरे ऍड असतो, म्हणून आपण सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर व्यवस्थित आता हे चांगलं परतवून घेऊया आपण. गॅस मिडियमच ठेवायचा आहे जेव्हा तुम्ही हे सगळ्या गोष्टी करता तेव्हा, नाहीतर मग मसाला करपू शकतो. व्यवस्थित हे एकजीव झालं का आपण त्याच्यामध्ये आपला जो pasta मसाला आहे तो आता टाकूया आपण. तर pasta मसाला तुम्हाला मगाशी मी दाखवला तो आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. दोन पॅकेट टाकतोय मी, जे माझ्याकडे pasta आहे त्या हिशोबाने मी 2 पॅकेट पुरेसे होतील, तर 2 पॅकेट मी टाकतोय. तुमच्याकडे जर pasta ची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही 2च्या जागी 3 किंवा 4 वापरू शकता. तुम्हाला ज्या हिशोबाने तुम्हाला लागतील त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. बघा व्यवस्थित मिक्स होतोय बघा, चांगला परतवायचा आपल्याला चांगला मसाला, आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित हे करायची आहे. बघू शकता परतोय चांगली. त्यात थोडासा आपण पाणी टाकणार आहोत.
थोडं आपण पाणी टाकू जेणेकरून मसाला जो आपला आहे तो लागणार नाही आणि एक ठीक ग्रेव्ही तयार होईल आपली. फुल गॅस ठेवा, जेव्हा पाणी टाकाल तेव्हा फ्लेम आहे ती फुल करायची. आणि बघू शकता आता काय टेक्स्चर आलेलं आहे, एकदम मस्त चांगली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि त्याला एक थोड्या वेळ आता ठेवायचं आपल्याला, जेणेकरून त्याला चांगला तेल सुटेल आणि परतवत राहायचं आहे, म्हणजे खालचा जो मसाला तो चिटकणार नाही आणि लागणार नाही, खाली करपणार नाही. तर मित्रांनो आता आपण बघू शकता तुम्ही चांगली ग्रेव्ही झालेली आहे, ग्रेव्ही रेडी झालेली आहे. सॉल्ट वगैरे चेक करून बघितलं आपण. आता आपण त्यामध्ये जो आपण pasta उकडलेला होता तो टाकणार आहोत. हा बघा, हा जो बघू शकता व्यवस्थित त्याला आपण सुट्टा करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, उकडायचं आहे. बघू शकता कसा सुटसुटीत आहे मस्त आणि पूर्ण तयार सुद्धा झालेला आहे, शिजलेला सुद्धा आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये हा ऍड करणार आहोत, सगळं ऍड करायचं व्यवस्थित. बघू शकता मस्त एकदम ग्रेव्ही सुद्धा आपली एकदम रेड रेड झालेली आहे, चांगला कलर सुद्धा चांगला आलेला आहे. आपण काय कलर बिलर टाकलेला नाही आहे, नॅचरल कलर आलेला आहे व्यवस्थित. जो आपला मसाला होता त्याच मसाल्याचा कलर आहे, आपण वरनं काय ऍड ऑन केलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला साधारण मिक्स करायचं आहे फक्त. बघू शकता पाणी म्हणजे तुम्हाला काय टाकायचं आहे ते ग्रेव्ही मध्येच टाका, नंतर पाणी टाकायचं नाही, मग ते एवढा फ्लेवर त्याचा निघून जातो सगळा. त्यामुळं मी तरी पाणी टाकत नाही, म्हणून मी अगोदर उकळून घेतलेत. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा, मस्त एकदम चव भारी लागते. तर मित्रांनो मस्त बघू शकता आतापर्यंत तुम्हाला दाखवली. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, घरच्यांना खायला द्या मस्तपैकी, स्वतः खा आणि मजा करा. मस्तपैकी झालेली आहे, बघू शकता टेक्स्चर सुद्धा चांगलं आलेलं आहे आणि ग्रेव्ही पण आपली व्यवस्थित आपले जे pasta टाकलेला होता त्याला लागलेली आहे. दोन मित्रांनो आता आपण वाफेवर ठेवलेलं आहे, तर आपण ओपन करून बघूया. झालेलं आहे व्यवस्थित. तर आपण त्याला एकदा व्यवस्थित खाटण मारूया. बघा कसा त्याला चांगला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे. आपण पाणी न टाकता सुद्धा ते चांगला पाणी सुटला बघा, व्यवस्थित ग्रेव्ही तयार झाली हो ना. तर अशा पद्धतीने तुम्ही करा, मस्त चव लागते एकदम. आणि रेडी झालेले आहे आता आपले pasta. तर नक्की ट्राय करून बघा आणि आता आपण त्याच्यामध्ये आपण लास्टचा जो आपलं हे आहे ते आपण भरभरून कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरचा एक वेगळा फ्लेवर असतो आणि तुम्हाला तो माहितीच आहे कसा फ्लेवर असतो तो. तर नक्की टाका, विसरू नका टाकायला. तर आता टाकलेला आहे, तर आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि लगेच खायला घेऊया. तर तुम्ही पण खायला या, आज आम्ही पार्टी करणार आहोत, तर तुम्ही पण पार्टी करा आणि मस्तपैकी मजा करा. सो चला, रेडी झालेला आहे, तर आपण घेऊया आता खायला. तर मित्रांनो आता आपण झालेली आहे रेडी, बघू शकता तुम्ही. तर आता आपण मस्तपैकी खाणार आहोत. तर या तुम्ही पण खायला, मस्तपैकी मजा करूया आणि तुम्ही पण एन्जॉय करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, Ptya Creator. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ येतीलच. आता गणपती सुद्धा आहेत, त्याच्या पण सुद्धा व्हिडिओ वेगवेगळे येणार आहेत. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.